नाही, आवाज नाही आला.
आता असं काहीतरी तर आता मानाचे पाच गणपती करूया ते आता तेच करायला चालले. विकासला ताकिरा पण नाही होय. मरला जावा खाल्ला गल नसला निंब नीट मारे रे बाबा, एकदम कडक रे. खाऊन पिऊन सुखी कामाला ठेवलेलं देशी दारू लासला.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी आणि आज चाललेलं आहे मी दगडूशेठला पुण्याला दर्शना वाजता वाजले आता चार. सगळी परफेक्टली आता येताना येतं दोन मिनिटात. रोहित पण आलेलं आहे भाई. चला आता जाऊया मस्त दर्शन बघू कसं काय. गर्दी तर असणारच कारण की रविवार आज. तरी पण चला बघू कसं आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि जाऊन तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर पहिल्यांदा टायमो आलेली गँग
भाई चार वाजता ब्रो, चार वाजता.
चड्ड्यानु आले काही कारण
काय कपडे आमचं खराब होतील म्हणून.
नारळ पहिले
अरे यार रोहित संपली ना चड्ड्या घालायच्या.
सगळ्यांना एक एक या दिलेले आहे की टाकून त्यांना तो आले ना लवकर सगळे.
नवीन मेंबर आमच्या आलेला हर्षल, विकास संचे काकाचे बंधू.
बंधू.
बंधू म्हणजे तुमचे. हे पाणी भिजवलं. चला पहिले मोरया, मंगल मूर्ती जय. इकडे नारळ फोडून झालं. तुमचं काय चाललंय तिकडे मागे?
अरे यांचं बारा महिने वेगळं ते असतं. या- याला ते बारा महिने
मग तो बघ.
आधीच.
आलो तुझे दारी. उठ मावले पाऊस आला, तुझे कारले डोंगराला. उठ उठ मावले पाऊस आला, तुझे कारले डोंगराला. तुझे कारले डोंगराला, भक्त थांबले मावले आरोशाला. तुझे कारले डोंगराला, भक्त थांबले मावले आरोशाला. ए, उठ उठ मावले पाऊस आला, तुझे कारले डोंगराला. उठ उठ मावले बघा बघा.
ओके गाईस, तर आलेला आता इथे नाश्ता करायला थांबले. पुण्याचा टोल नाका सोडलेला आहे आम्ही इकडे. नाही यांचा मना काही विषय समजला नाही. चालले देव ठिकाण चड्ड्यांवाल्यान.
अरे भाई
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
हे बघ,
करेल ना कपडे चेंज कला तर टेन्शन घेते.
करणार बाले बघ, बाले बघ.
चला आता इथे नाश्ता करूया मस्त.
आता वाटतं तो
वाजलेले किती वाजलेले? सात वाजायला आले. मस्त पोहोचलेलो आरामशीर. जाऊया डायरेक्ट दगडूशेठ दर्शनाला.
समजून गेला
फुल झोपून काढले, काही विषय नाही, टेन्शनच नाही.
टेन्शनच नाही.
नाही हो एक चला मग नाश्ता करून घेऊ.
याचा काही काम धंदा नाही. अरे आणून नाही आणून काय असं ते
गजब बेइज्जती है।
आल्यांची सेवा करायला लागते म्हणा. हे बघ जो
हो यो लगेच याचा या आणि आता लगेच
यो कुठे चालला? यो कुर्ता घालून कुठे चालला? बाय ना डेंजर आहे ना रे.
पालखीला गेले
ओके गाईस, चला आता पोहोचल्या फायनली पुण्यामध्ये. गाडी बिडी पार्किंगला लावलेली आहे आता मस्त वेगळी. जाऊया आपल्या दगडूशेठचं दर्शन घेऊया. बघू आता किती गर्दी आहे. गाड्या तर पार्किंगला आहेत तरी पण बघूया. चला तुम्हाला दर्शन घडवतो. चलो गाईज. ओके गाईज, परत एकदा बघा शनिवार बाहेरचा भाई नजारा खतरनाक आहे रे. उंदीर मामा की. ओके गाईज, तर फायनली पोहोचले नाही. गर्दी बघा पुरं दगडू कमाई बाई, अफाट गर्दी आहे, अफाट.
पाठ पाठ आहे करते अफाट. अरे आम्ही घेणार दर्शन.
दर्शन ते शंभर टक्के दर्शन घ्यासाठी झाले बाई.
यस
श्रीमंत दगडूशेठ. ओके गाईज, तर फायनली दगडूशेठ आपल्याला दिसायला लागलेलं आहे. लाईन आहे पुढं,
गाई गोला आला इकडं. कुठे आला काय मागे कुठे आला?
लाईनीला लागलो आणि बघू शकता गर्दी.
हा
आलो आलो
आम्ही दिसता का नाही?
दिसतंय
बाबा याला दे पहिले, याला ब्लॉक मध्ये
एक तर घे.
पुढचा गाडी. स्वप्नील एकदा होऊन जाऊ दे. स्वप्नील चालू थांब जरा माग चालू. एक दोन तीन. मोरया! मोरया!
नाही आवाज नाही आला. कोण आहे मध्ये ना हात ठेवून उभा राहिले.
स्टॉप नको आता, स्टॉप नको, असंच चालत जाऊन दे. बस.
ओके काय तर दगडूशेठच्या माटीमागे हा कुठला एक मंदिर आहे गणपतीचा, म- मूर्ती पण एकदम मस्त आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. ओके गाईस, तर आता स्वप्नीलचा इकडे आलेले आहे. तर आता इकडे पाच आपले मानाचे गणपती आहेत जे नवसाला पावतात असं काहीतरी आहे. तर आता मानाचे पाच गणपती करूया ते, आता तेच करायला चालले आहो. हे बघू शकता.
ये क्या है?
तर चला आता जाऊ. पहिला कुठला गणपती आहे? तुळशीबाग. तुळशीबाग. तर चला करूया. पहिला दुसरं ते काय आपल्याला माहित नाही, मी ते आता यो जसं सांगत तसं मी दाखतोय. चला.
समोरचा का?
हा. ओके काय, चला आता मानाचे आमचे पाच गणपती झाले. जो होता ह्यो पाचवा मानाचा गणपती होता. आता जाऊया पहिले गाडी जवळ, त्याच्यानंतर सारसबागला सारसबागला जाऊया. अं, आणि कॅम्प बर्गर तो माहिती गेल्या वेळेस तुम्ही बघला तर ब्लॉगमध्ये सहा मारला होता मोठा भाई तो बर्गर. व्हेज हो, व्हेजच भाई. चला आता जाऊया ना, ब्लॉग तुम्ही कटू करा.
आम्ही चोर बर्गर खायला आल्या.
ओके गाईस, आलेला आम्ही कॅम्प बर्गर भाई. इथले एकदा तो मागे खाऊन गेलो, तुम्हाला माहित आहे त्याची टेस्ट लई जिभेवर आली ती, जाम इच्छा होती खायची. आता परत आलेलो तिथं भाई मोठा बर्गर पण व्हेज. चला
याय
हो ठीक आहे, चला आता काय जाऊया. ओके गाईस, बर्गर आलेला आम्ही ना, आता सगळं चावा मारतीला दाखवता कसा बिल लागतील भाई. सिस्टम फ्रेंच फ्राईज आठ पोळ्या बाबा बर्गर व्हेज बर्गर. विकासला ताकिरा पण नाही होय, मरला जावा खाल्ला गल बाबा यो आलपिने हात पोला.
सगळ्यांना पहिले तोच करते.
भाई साहब क्या बघा. हम्म ओके गाईस, आलेलं फायनली सारसबाग. मागच्या वेळेस पण आमचा लोकेशन आमचं सारसबाग सारसबाग. बघू आता काय आहे सारसबाग. लगेच आल्या कुठे फोटोशूट चालू. Bad luck one times Sarasbaug बंद आहे. संध्याकाळी चार लाख होण्याला आलेले बिचारे ते बघ लागलं फोटो काढायला. Once again bad luck. चला
A few moments later.
Okay guys, direct पुण्याहून आलेलं डायरेक्ट एकविरा मंदिराजवळ. हो हो वातावरण खूप मस्त झालेलं आहे.
हे चाकू दे रे,
नवीन माणूस कामाला ठेवलेला आम्ही, न्यू बिझनेस.
खायचं करतो आम्ही. हे पार्ट टाइम बिझनेस.
नचला निंबू नीट मारे रे बाबा, एकदम कडक रे. खाऊन पिऊन सुखी कामाला ठेवलेलं देशी दारू लासला कसं वाटतंय रे? हा पेरू पेरू ऐकतो का रे?
तेरवाला
कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा, दीडशे रुपये हजेरी. लास्टला देशी खूप.
ब्लॉग चालणार आहे हो.
ओके का, तो नेहमीप्रमाणे थांबलेला इथं. कु- याला काय बोलता नाही घाटान मका घाला हे बा.
हे काय नाही का?
कसा आहे रे मका?
का ना.
मका कसं?
यो पण का ना मान्ना कोणाचा वापस का घेतो घे.
हे मका कसा आहे रे?
जा ना. ए, ए, ए.
<laughs> ओके गाईस, सर आलेले फायनली आता कालवालू धाबा. यायची इच्छा तर होती तिथं कालवालू धाब्यावर.
आम्ही व्हेज आहोत.
हो, मग व्हेज, आम्ही नॉनव्हेज खाऊ, पण आता आम्ही नॉनव्हेज खाऊ.
ये.
चला गाईज, नॉनव्हेज खाऊया आता मस्त फुल एनर्जी अभि. चला, थोडा वेट केला तो मस्त धाब्यावर आलेला आहे.
फुल एनर्जी है आज.
चला आता जेवूया बिवूया मस्त, मग जाऊया घरी. आजचा दिवस एकदम मस्त गेलेला आहे.
आम्ही veg veg veg.
Veg, non veg, non veg, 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 दोन्ही non veg. I am non veg. चलो गाईज. ओके गाईज, तंदुरी आमचे आलेले आहे. काय मागवले रे? चिल्ली पनीर, चिल्ली तंदुरी. <laughs> जा चला. ओके गाईज, जेवायला आलेले ना सगळ्यांना जाम भूक लागलेली भाई. मग टेस्ट एक नंबर, कसं मस्त भाई टेस्ट. व्हेजचा कसं आहे रे भाई? व्हेजवाले धुमान पारी झेलले तिकडं दुपार बदले काय जमला ना त्यांना. चला, बरोबर आहे का? बच्चा बच्चा जरा गुंडाळले असू दे. चला जेवून घेतो आता. ओके गाईस, तर चला आता घरी पोहोचलेलोच आहे ना. ब्लॉगला मी इथंच एंड करताना आमचा एक गडी नयन भाई, त्याला मिस केला जाम भाई. तो कामावर गेला, काय कारणास्तव तो आला नाही, त्याची तब्येत नव्हती बरोबर म्हणून तो त्याला नाही आला तो. पण भावा मिस केला तुला, तू एकच नव्हतास. बाकी तर काय, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय वाटला कमेंट मध्ये सांगा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये. बघा गाईज, बाय मंडळी.
Ganpati Morya.
Good night.
Good night.
काय केलं?